मातोरी येथील मूकबधीर निवासी शाळेजवळ ट्रॅक्टरच्या धडकेमध्ये एक जण ठार झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी चकलांबा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक दहा सात दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या दरम्यान घडली होती. म्हणून या प्रकरणी दिनांक दोन आठ दोन हजार चोवीस रोजी रात्री सात वाजता चकलांबा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक तीन ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. चकलांबा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मातोरी शिवारात मूकबधीर निवासी शाळेजवळ या ठिकाणी फिर्यादी याचा मयत भाऊ यातील आरोपी याने त्याच्या ताब्यातील ट्रॅक्टर क्रमांक एम एच तेवीस ए के झिरो पाच दहा हे वाहन भरधाव वेगात निष्काळजीपणे चालवून फिर्यादी याचा भाऊ नामे कृष्णा दशरथ आवाड वय बावीस वर्ष, राहणार वाका, तालुका परळी, जिल्हा बीड, हल्ले मुक्काम सावळेश्वर, तालुका केज, जिल्हा बीड यास रस्त्याने पायी चालत चालत जात असताना त्यास पाठीमागून जोराची धडक देऊन गंभीर जखमी करून त्याच्या मरणास कारणीभूत झाला. म्हणून या प्रकरणी फिर्यादी मारुती दशरथ आबाड वय तीस वर्ष, व्यवसाय शेती, राहणार सावळेश्वर पैठण, तालुका केज, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून ट्रॅक्टर क्रमांक एम एच तेवीस ए के झिरो पाच दहाचा चालक नामे अनिल बाबासाहेब मुंडे, राहणार एस टी डेपोटच्या पाठीमागे गोपाळपूर तांडा, अंजनडोहा, धारूर, तालुका धारूर, जिल्हा बीड याच्या विरोधामध्ये चकलांबा पोलीस ठाण्यात कलम एकशे सहा, दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस अ ब भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसनुसार चकलांबा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस हवालदार खेडकर हे करत आहेत.